महाराष्ट्र शासनाच्या वनमहोत्सवानिमित्त एक झाड आईच्या नावे या अभिनव उपक्रमाअंतर्गत गोंदिया जिल्ह्यातील आमगाव वनपरिक्षेत्रातील अंजोरा येथे दहा एकर जागेवर अकरा हजार एकशे अकरा झाडांची लागवड करण्यात आली. यामध्ये विविध प्रकारच्या वृक्षांचा समावेश आहे. या झाडांचे उन्हाळ्यातही संरक्षण व्हावे यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. लावलेल्या प्रत्येक झाडाला कुंपण घालण्यात आले असून पाण्याची सोय म्हणून ड्रीप इरिगेशनद्वारे पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. त्यामुळे उन्हाळ्यातही ही झाडं जगतील अशी व्यवस्था वन विभागानं केली आहे. या महत्त्वपूर्ण उपक्रमात आमगाव देवरी विधानसभेचे आमदार संजय पुराम यांनी स्वतः आपल्या आईच्या नावानं एक झाड लावलं. तसेच उपस्थित सर्व अधिकाऱ्यांनीही आपल्या आईच्या नावानं वृक्षारोपण करून त्यांच्या संगोपनाचे वचन दिले.
आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने आयोजित नियोजित वन विभाग गोंदियाद्वारा बोरकनार बामणी या ठिकाणी दहा हेक्टरमध्ये एक पेड माँ के नाम अशा प्रकारचा वन महोत्सव कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सर्व गावकऱ्यांनी सहभाग घेतला, सर्व वन विभागाचे पद पद आणि अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भाग घेतला. त्याचप्रमाणे विविध पक्षातील पदाधिकारी यांनीसुद्धा या वन महोत्सव कार्यक्रमात भाग घेतला. त्याचप्रमाणे लहान चिमुकले मुलं देखील या वन महोत्सव कार्यक्रमात त्यांनी भाग घेतला आणि जवळपास या तीन ते चार हजार झाडे या दहा हेक्टरच्या परिसरामध्ये आज लावण्यात आलेला आहे.
आज वृक्ष महोत्सवाच्या अनुषंगाने बोरकनान या ठिकाणी दहा हेक्टरमध्ये अकरा हजार एकशे अकरा हे झाड आम्ही लावणार लावत आहोत. इथं टोटल याच्यामध्ये एक वीस ते पंचवीस पर्सेंट फळं झाडे आम्ही इथं लावत आहोत. वीस ते पंचवीस टक्के टिंबर स्पेसीज जे लाकूड प्रजातीचे असतात ते लावणार आणि इतर मिश्र जे या लोकल भागात जे झाडं आढळतात ते या ठिकाणी लागवड करण्यात येणार आहे. झाडांच्या संरक्षणासाठी तुम्ही बघू इथं जाळीच्या कुंपणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. सोबत एक चौकीदार या ठिकाणी दहा हेक्टरला जो बाराही महिने पुढच्या दहा वर्षापर्यंत असणार आहे, ही त्याची जबाबदारी असणार आहे की या बा या झाडांचं संगोपन करणं. सोबतच उन्हाळ्यामध्ये झाडे मरू नये म्हणून या ठिकाणी बोरवेल खोदण्यात आलेली आहे आणि बोरवेल बोरवेल खोदून पाईपलाईनच्या माध्यमातून त्यात ड्रीप ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातून झाडांना आम्ही पाणी देणार आहोत या ठिकाणी. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये झाडांना कोणताही फटका बसू नये म्हणून ड्रीप इरिगेशनची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
तर एकूण आज किती झाडं या ठिकाणी लागवड करण्यात येत आहेत?
वृक्ष महोत्सव तीस जुलैपर्यंत या ठिकाणी एकूण अकरा हजार एकशे अकरा झाडं लावण्यात येणार आहे. आजचा जर विचार केला तर या ठिकाणी दोन हजार झाडे या प्लांटेशन साईट्सवर लावण्यात येणार आहे.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.